श्रीराम. आजचं प्रवचन आहे, परमेश्वर आपल्या हृदयात आहे. सरकारी नोकर वरिष्ठाच्या हुकमाप्रमाणे चालत असल्यामुळे त्यांच्यावर वैयक्तिक जबाबदारी कसलीही येत नाही आणि कर्तेपणाही त्याला शिवत नाही. त्याप्रमाणे गुरुवर श्रद्धा ठेवून त्याच्या आज्ञेत राहावे. लाभ हानी देव जाणे, जबाबदारी गुरुवर आणि तोच हे साधन करवीत असल्याने कर्तेपणाही त्याच्यावरच असणार. त्याच्याही पुढे म्हणजे जे जे काही हातून घडते ते ते सर्व त्याच्या इच्छेने आणि सत्तेने घडते अशी दृढ भावना असली म्हणजे कर्तेपण सोडून अजिबात मोकळे होता येते. असे झाले म्हणजे जे जे आपल्या हातून घडते ती त्याचीच सेवा होते. मुख्य गोष्ट ही की परमात्मा आपल्या हृदयात आहे, आपण त्याच्यात आहोत, आपण तोच आहोत अशी दृढ भावना पाहिजे. त्याच्या मधली पायरी म्हणजे परमात्म्याच्या नजरेखाली जो पाहत असताना आपण सर्व कर्मे करीत आहोत अशी जाणीव असणे आवश्यक आहे. त्यामुळे अभिमान सर्वस्वी जरी गळला तरी आपल्या हातून वाईट कृत्ये तरी घडावायची नाहीत. क्षेत्राला क्षेत्रत्व आपण आपल्या भावनेने जर दिले नाही तर तिथे पाणी आणि दगडच आहेत. काशी गंगा असे म्हटले म्हणजे पवित्रेचे संस्कार मनात उभे राहतात, पण तिथल्या राहणाऱ्या पुष्कळ लोकांचा तसा भाव नसल्यामुळे ते वर्षानुवर्षात स्नानातही जात नाहीत. यावरून त्यांना ते क्षेत्र असे वाटतच नाही. क्षेत्र हे आपल्या भावनेचेच नाही तर निर्माण होतं. मग ते घरच्या घरी नाही का निर्माण करता येणार? याला अर्थातच दृढभाव असायला पाहिजे. तितका तो दृढ होत नसेल तर क्षेत्रात जावे आणि आर्थिकदृष्ट्या तिथेही शक्य नसेल जर काशीत जावे, नित्य वधावे म्हणजे काशीचे स्मरण तरी करावे, म्हणजे त्याने पवित्रेचे संस्कार उद्भवून होऊन मग पवित्र होईल. देव सर्वत्र भरलेला आहे, पण तो भावाने प्रकट केला पाहिजे. प्रल्हाद, द्रौपदी यांना अगदी खात्री होती की देव आपल्या सहकारी आहे, तेव्हा देवाला प्रकट होणेच भाग पडले. सद्गुरू मला सहाय्य करतील अशी तुमची खात्री पाहिजे, म्हणजे त्यांना सहाय्य करावेच लागते. याचा अनुभव घेणे हे तुमच्या हाती नाही का? स्वार्थाने कर्मे करणे याचे नाव प्रपंच आणि निस्वार्थपणे करणे याचे नाव परमार्थ. जो आसक्तीमध्ये नाही तो निस्वार्थी समजावा. आसक्ती निघण्याची पहिली पायरी असेल तर ती उदासीनता होय. देव आहे असे निसंकोचपणे वाटणे हे ज्ञान होय.
हे ज्ञान भगवंताच्या अनुसंधानात राहिल्याने सहज प्राप्त होते. जय जय रघुवीर समर्थ. आजचं सुवचन आहे, उपासनेचा काही हेतू असेल तर तो राम आपल्या पाठीमागे उभा आहे ही भावना उत्पन्न करणे हा होय.
जानकी जीवन समर्थ. राम.